तुळशीजवळ कोणत्या पाच वस्तू ठेवू नये? तुळशी वृंदावन. तुळस हे केवळ रोप नसून याला हिंदू धर्मात, वास्तुशास्त्रात फार महत्त्व आहे. गावाकडे आजही आपल्याला मोठं तुळशी वृंदावन पाहायला मिळते. शहरी भागात प्रत्येकजण कुंडीतच तुळशीचे रोप लावतात. भारतीय परंपरेत तुळस महत्त्वाची मानली गेली आहे. तुळस आरोग्यासाठी गुणकारी आहे. मात्र तुळस असलेल्या ठिकाणी कोणत्या वस्तू ठेवू नयेत हे पाहूया. गणपतीची मूर्ती तसेच गणपतीचा फोटो हा तुळशीमध्ये व तुळशीच्या जवळ ठेवू नये. तुळशीजवळ अथवा तुळशीमध्ये शिवलिंग चुकूनही ठेवू नका. अनेकदा तुळशीपाशी कचरा हा साठून ठेवला जातो. तुळशीजवळ कचरा करू नये. तुळशीची जागा जितकी स्वच्छ तितकी स्वच्छ ठेवा. तुळशीच्या जवळ कधीही कपडे सुकायला घालू नये. जेथे तुळस असेल तेथे चप्पल काढू नये.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.